तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी अँड my family. चला तर आज नाश्त्यासाठी मी मिक्स डाळीचे आप्पे बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी दोन पावशेर तांदूळ म्हणजे अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत, अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे, अर्धा कप उडदाची डाळ, अर्धा कप मसुराची आणि अर्धा कप चना डाळ घेतलेली आहे. हे पावशेर आहे म्हणजे अर्धा किलोचं माप म्हणजे दोन घेतलेले आहेत, ते अर्धा किलो होते. तर आपल्याला हे सगळं मिक्स छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे दोन वेळेस. मेथीदाणा पण घातलेला आहे मी अर्धा चमचा. तर इथे स्वच्छ दोन पाण्याने मी धुवून घेतलेला आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. आता पाणी घालून आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे, एक सहा घंटे याला भिजत घालायचं आहे. तर एक जीव करून व्यवस्थित मिक्स करून आता हे भिजत घालणार आहे. तर सहा घंटेच्या नंतर आपण हे छान मिश्र डाळीचे आप्पेचं मिश्रण वाटून घेऊया. तर बघूया, तर मस्त इथे सगळ्या डाळी तांदूळ पण आपले फुलले आहेत. तर एक सहा घंटे मी हे फुलवून घेतलं आहे. तर आता आपण हे बारीक मिक्सरला वाटून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ काढून घेतलेली आहे. तर इथे घेतलेलं आहे थंड पाणी. हे थंड पाणी घालूनच आपल्याला वाटून घ्यायचे, कारण का थंड पाणी घातल्यानं आपली डाळी खूप छान बारीक वाटल्या जातात आणि फर्मंट पण चांगलं होतं. त्याच्यासाठी थंड पाणी घालूनच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर छान इथे बारीक वाटून घेतलं आहे मी, ते आपण काढूया पातेल्यामध्ये. तर बघा डाळ तांदूळ वाटून झालेला आहे. तर आता आपण याला थोडंसं हाताने एक पाच मिनटं फेटून घेऊया. इथे बघा हे पाच मिनटं मी छानपैकी फेटून घेतलेलं आहे आणि पूर्ण पीठ एकसारखं व्यवस्थित करून आता आपल्याला हे झाकून रात्रभर ठेवून द्यायचं आहे. पीठ पण आपलं छान फुगलं आहे, एकदम मस्त.
तर इथे चटणीसाठी मी शेंगदाणे भाजून घेतले आहेत, एक सहा मिरच्या, अर्धा चमचा जिरे आणि लसण. तर हे मिक्सरला चटणी वाटून घेऊया. तर इथे चटणी पण वाटून झालेली आहे आणि इथे मी तेलामध्ये थोडीशी राई, जिरा आणि हिंग घातला आहे, तडका बनवून घेतला आहे. आता ही चटणी आपण घालून घेऊया. तर आपली चटणी पण मस्त तयार झालेली आहे बघा, मस्त. चला तर आता आपण आप्पे बनवूया. तर आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया याच्यामध्ये, पिठामध्ये. तुम्ही मस्त याच्यामध्ये व्हेजिटेबल्स वगैरे टाकून सुद्धा छान बनवू शकता, पण मी इथे प्लेनच बनवणार आहे. पीठ पण आपलं खूप छान झालेलं आहे बघा. तर गॅसवरती मी आप्याचं पॅन ठेवलेलं आहे आणि छान तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूया बॅटर. तर थोडंसं एक दोन मिनटं मी झाकून ठेवणार आहे. तर बघा आप्पे पण मस्त आपले फुलले आहेत छान. आता आपण हे पलटून घेऊया.
तर छान मी पलटून घेतले आहेत आणि हे पण मस्त आपले झालेले आहेत रेडी. आता बघा, काढून घेऊया. तर बघा आप्पे झालेले आहेत रेडी. तर इथे प्लेटमध्ये घेतलेली आहे चटणी, आता ठेवूया गरमागरम आप्पे. तर कशी वाटली तुम्हाला ही आपली मिक्स डाळीच्या आप्प्याची रेसिपी तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.